सादृश्यामुळे हनुमंताचा भरताला राम समजून कोप आला. देखता नगर वृत्तांत कपी स्वानंदे डुलत.
ग्रंथकर्ते जे सांगतात की आता गोष्ट एवढ्या जे सर्व अवघड विषय होता तेवढं एवढंच होतं की भरत काय झाला की रामरूप झाला. आणि रामरूप होण्यासाठी ग्रंथकर्त्याला जेवढं उदाहरण द्यायचे होते तेवढे हे सगळ्यांनी हे असे दिले की इतका रामरूप झाला की प्रत्यक्ष हनुमंतरायाला सुद्धा ओळखू नाही आला. आणि त्याच्यामुळे हनुमंतराय ज्यावेळेस नंदीग्राम मध्ये उतरले तर भरताला बघितले आणि ते आनंदित झाले का त्यांना रामच दिसला समोर.
पुढे देखिला भरताना ती विस्मित स्वये झाला. जटाधारी वल्कलंबरन तापस वयसी मनोहर राजीव लोचन श्याम सुंदर अति मनोहर साजिरा.
जशा प्रकारे रामाचं जसं स्वरूप होतं, वल्कले नेसलेले, जटा वाढलेल्या आहेत, जसं जटाचं ते भार गुंडाळलेलं, जसं रामाचं स्वरूप होतं तशाच पद्धतीनं भरताचं पण होतं. कारण भरताने पण काय केलं होता, एक वनवास स्वीकारलेलाच होता नंदीग्राम मध्ये राहून. आणि हनुमंतरायाला काय झाले की ते भरत हे अगदी रामच असं म्हणून गैरसमज झालेला आहे.
ठाण मान गुण लावण्य कळा विन्यास प्रसन्न वदन देखता कपी उद्विग्न रघुनंदन येथे काला.
बरोबर, मारुतीरायाला काय दिसले की भरत हा राम म्हणून दिसलाय, पण त्याच्यानंतर त्यांच्या लक्षात आले की राम इथं कशाला आला असं म्हणून मारुतीरायाला राग आलेला आहे.
मनोमय करुणे नमन रण पुरुषार्थ क्षोभन काय बोलत कपिनंदन कोण विघ्न तुझ आले.
आणि त्याच्यानंतर हनुमंतराय असं म्हणलेले की हे रामा, तुला काय तिथं विघ्न हे होतं, तू कसा भिवून आलास काय, इथं का तू आलास असं म्हणून राहिले.
म्हणवितोसी आत्मा राम नदी दुःखाचा आराम रणी साविला युद्ध धर्म परम अधर्म त्वा केला.
आणि हे रामा, तू काय केलंस, युद्धाचा धर्म हा सोडलास, अधर्म केलास आणि तू युद्धाचं रणांगण सोडून तू वापस इथं आलास, हे का आलास असं म्हणून हनुमंतराया राम सोडून समजून भरतावरच रागवू लागलेले.
धीर वीर परम उदार रणी प्रवीण महाशूर पुराणे गर्जती अपार ते समर लटिकेची.
आणि हे राम प्रभू, तू कसा आहे, शूर वीर आहेस, दीन गंभीर आहे, दिनाचा काय सर्व काय विशेषण लावायचे एवढे आहेस, पण तू सर्व ते त्याला लांछन लावलंस आणि तू पळून आलास इथं, असं हनुमंतराय भरताला राम समजूनच बोलू लागले.
लटिके तुझे कुळशीळ लटिके तुझे व्रत सकळ लटके तुझे प्रताप बळ, लटिकाची केवळ पुरुषार्थ.
आणि हे रामा, तू काही पुरुषार्थ नाही, तुझा हे सगळं लटकच आहे. सर्व सोंग तुझं लटक आहे पुरुषार्थाचं. कारण तुझं खराच पुरुषार्थ कसा तर रणांगण सोडून इथं आलाच नसतास.
तुझ पुरुषत्वच नाही काही, स्त्रीत्व तुझ माझे नाही. न पुसता होणे पाही न वेश तोही लटिकाची.
असं हनुमंतराय भरताला असं बोलू लागले की जे वर्णन करता येणार नाही. ते म्हणले तू पुरुष तर नाहीस, स्त्री सुद्धा नाहीस, काय म्हणले त्याच्यापेक्षा तू तिसरा असते असं आहेस म्हणले तू नपुसक, असं बोलू लागले. म्हणजे एवढं बोलू लागले.
लटकी तुझी धृती कीर्ती न लटकी तुझी शौर्य शक्ती, लटकी तुझी स्थिती गती न लटकी निश्चिती श्रीरामा.
आणि सगळं श्रीरामा तुझे हे दाखवलंस तुझा कार्यामध्ये तुले पुरुषार्थीस, तुले धीर गंभीर, हे सगळं तुझं शौर्य सगळं लटकय, तुझं लटक लटक म्हणू लागले.
व्रताची वाढविले नाम, व्रता तुझे नेम धर्म, व्रता तुझे नेम धर्मा धर्म रघुत्तम व्रताचे.
आणि तुझं व्रत वकेले करून नुसतं तुझं नाम वाढवलं, पण तू त्या नामासारखा नाहीस असं हनुमंतराय म्हणू लागले.
जी तुका पुरुषार्थ केला न ती तुका वायाची वाढविला, शास्त्र धर्मा बोल लाविला, रणी सांडिला सौमित्र.
आणि हे रामा, तुझं जे जे शौर्य आहे, तुझा जो पुरुषार्थ आहे ते सगळा लटकाच आहे. आणि कसा लटका आहे? अरे म्हणले तुझा भाऊ तिथं पडलेला आहे रणांगणात, त्याला सोडून तू इथं आलास.
विभीषण शरणांगतन वानर सांडिले अनाथ, सुग्रीव सांडिला तेथे रावणे घात करावया.
आणि तुझ्या जेव्हा शरण आलेला बिभीषण आहे, सुग्रीव आहे, यांचं वानरांचं कसं होईल? अरे तू इकडे पळून आला, रावण मारीन ना त्यांना, आणि तू असा इकडे पळून आलास असं म्हणू लागलेले.
आम्ही एक एक गोळा आंघोळ गिळू शके ब्रह्मांड गोळ, कायसे रावणाचे बळ रणी सकळ जिंकावया.
आणि तेच हनुमंतराय म्हणलेले, अरे काय म्हणले तू पळून आलास म्हणले, काय म्हणले आम्ही एक एक वानर असे म्हणले की सगळं ब्रह्मांड गिळून टाकू आणि तू भिवून इथं आलास असं भरताला राम समजूनच बोलू लागले.
घाई तळमळी सौमित्र रणी सांडोनी सत्वर, पळालासी तू रघुवीर बाण समोर धाडिला.
आणि तूच बाण समोर धाडलास, मला बी तिकडे जाऊ दिलं नाहीस, आणि रणांगणात लक्ष्मण पडलेला आहे आणि तू इकडे आलास, का केलंस असं असं म्हणू लागले.
मुहूर्त एक राता सीते क्षणे आणि तो औषधी ते उठवणी सौमित्रा.
रावणा ते मारितो.
आणि हनुमंतरायच म्हणू लागले, तू नुसतं हे कर म्हणले, मी काय करतो, आत्ताच जातो आणि रावणाला मारतो आणि लक्ष्मणाला पण उठवितो.
श्रीरामा थोर अन्याय केला न विकळ बंधुरणी सांडिला. ऐकता भरत चकित झाला, पाहू लागला आकाशी.
आणि हे रामा म्हणले, तू लई अनर्थ केलास, लक्ष्मणाला तिथं सोडून आलास. आणि असं ज्यावेळेस हनुमंतरायाचं बोलणं होतंय तर भरताला ते आश्चर्य वाटू लागले की हे काय बोलायले आणि कसं बोलायले, कारण त्यांना तर काही समजावूनच घेतलं ना.
कपी रूपे पर्वता कारण पुच्छी बांधोनी डोंगर, गगनी जातसे सत्वरण गर्जत थोर राम नामे.
आणि त्याच्यानंतर त्यांना असं वाटलं की हे रामाला का असं बोलायला आहे आणि एवढा महान असा हा वानर दिसायला आहे, ज्यांनी शेपटीत बांधून एवढा मोठा पर्वत आणलाय आणि ते रामाला असं का बोलतंय, याचा आश्चर्य भरताला वाटू लागलेलं आहे.
दिसे अति बळे बळीवंतन कळी काळा दृष्टी नाणितय. बाण देखोनी नामांकितन सत्वर येत पै आला.
आणि त्याच्यानंतर हनुमंतराय काय, तो राम नामांकित बाण होता, त्याच्यामुळे ते तिथपर्यंत आलेले.
होय रामदूत साचारण युद्ध मांडले घोरांदर. पर्वत घेऊन सत्वरण करावया संहार जात असे.
आणि असं भरताला वाटलं की एवढा मोठा पर्वत घेऊन हे कशासाठी आणि कुठं जाते, त्याची चौकशी करू लागले.
प्रसंग येथे हा पातला न पुसो वृत्तांत वहिला. 14 वर्षा पाठी भेटला न रामे धाडिला कृपाळुत्वे.
आणि त्याच्यानंतर हे असं म्हणले की बा 14 वर्ष झालेत, मग आता रामानेच, कारण मारुतराय रामाचा जप करीत होते ना, त्याच्याने वाटलं की रामानेच माझ्याकडे पाठवलं का काय, असे गैरसमज झालेला आहे.
श्रीराम दीन दयाळ, राम भावार्थ उकाळ, राम सप्रेम स्नेहाळ, प्रणत पाळ श्रीराम.
आणि ते म्हणले श्रीराम कसा आहे, दयाळू आहे, भावाळू आहे, कृपाळू आहे आणि असा राम आहे, असं रामाचं वर्णन करू लागले.
राम जीवाचे जीवन, राम जीवाचे अंजन, जीवी जीवा समाधान, राम चिद्घन ओळला.
राम चिद्घन आहे, राम जीवाचं जीवन आहे, सर्व जे आहे ते रामच आहे असं म्हणू लागले.
रामकथे विनये तन बहुत दिवस होतो पीडित. राम कृपे करणे त्वरित कपी पर्वत पाठविला.
आणि त्याच्यानंतर भरत असं म्हणलं की मीच रामाचं चिंतन करतो आणि माझ्यासाठीच हा वानर आणि पर्वत हे रामप्रभूंनीच पाठवलाय असं भरताला वाटू लागलेलं आहे.
यासी पुसता प्रवृत्ती समग्र रामकथा सविस्तर. आम्हा सांगेल वानर नाती चतुर दिसत आहे.
आणि भरताला असं वाटलं की हा वानर फार हुशार दिसते आणि हे मला सर्व रामाचं जे चरित्र आहे ते सर्व सांगन असं भरताला वाटू लागलेलं आहे.
ऐसे विचारुणी मुनी म्हणीन भरत सादर राम श्रवणी पुसता झाला तत्क्षणीन प्रेमे करुणी कपीसी.
आणि असं म्हणून भरत काय करायला प्रसन्न झालाय मनात आणि हनुमंतरायाला विचारू लागलेले आहेत रामाचं वृत्तांत.
कोण कैच आलासी कोठुन पुच्छे बा पर्वत काय म्हणून राम भेटी तुझ कैसनीन कोपे करुणी बोलसी.
आणि भरत हनुमंतरायाला विचारू लागला किंवा तू कोण आहेस, कसा आहे, कशासाठी आलास आणि का आलास, ही म्हणजे हनुमंतरायाची चौकशी हे भरत करू लागलेले.
राम कैचा कोटील कोण तुझ कोपाया काय कारण कोठे पडिला लक्ष्मण वानर गणते कैचे.
आणि भरत म्हणाले, अरे हे वानरा, तू काय म्हणतोस? तुझी रामाची आणि तुझी भेट कुठं झाली आणि लक्ष्मण कुठं पडलाय आणि कोणचे वानर आहेत हे मला सांग, हे विचारू लागलेत.
कैचा बिभीषण शरणांगतन कोठे रावणे सी झुंज होत लक्ष्मण केवी झाला मूर्छित कोण हेतू युद्धासे.
आणि ते म्हणले किंवा कोण शरणांगत, कोणचा बिभीषण आहे, कोणचा रावण आहे आणि लक्ष्मणाला कुणी आणि कसं मारले हे मला सांग, असं विचारू लागलेले आहेत.
कोण्या अर्था तू गेलासी न पर्वत कशाला गिनेतोसी वेळोवेळा राम स्मरसी रामी तुम्हासी सख्य कैचे.
आणि त्याच्यात म्हणले की हो, तू रामाचा तर जप करतो, सारखा पर्वत घेऊन चाललास, तुझं रामाची भेट म्हणजे मैत्री कुठं झाली आणि तू सारखं राम नाम स्मरण करतोस, ते काय कारण आहे हे सर्व विचारू लागले.
हा समूळ माझा संदेह न तुहा छेदावा महाभाव झणे उदास होसी पाहोन कथान्वयो सांगता.
आणि हे वानर, कारण नाव माहित नव्हतं तेव्हा भरताला, हे वानरा म्हणू लागलेत की जे काही रामाचा वृत्तांत आहे सगळा तू जे बोललास ते मला सर्व सविस्तर सांग, असं भरत हनुमानाला म्हणू लागलेले आहेत.
तुझे मुखी राम स्मरण म्हणून तुझालो शरण पुढती घालितो लोटांगण राम कथन मज सांगा.
आणि भरताने काय केलंय, नमस्कार केलाय हनुमंताला आणि ते म्हणले जे काही रामाचं सर्व कथन आहे, तू जे आतापर्यंत जे जे सांगितलंस ते सर्व कथन मला सविस्तर सांग, असं भरत हनुमंताला विनंती करतात.
भरत प्रेमाचा संपूर्ण प्रेमे बांधिला कपिनंदन. न ओळखोणी भरत चिन्हन राम म्हणून उपहासी.
आणि त्याच्यानंतर भरताच्या लक्षात आले की यांना कसं भरत हे असं म्हणजे ओळखूच नाही आला, त्याच्यामुळे जे आता पुस्तक जे बोलले ते आताशी लक्षात येऊ लागलेले.
उपास मिसे काणी नाथन श्रीरामाते वर्णित सूक्ष्म सर्वगत अनंत सदोदित सांगत.
आणि त्याच्यानंतर हे राम प्रभूला काय जप रामाचाच करते आणि समोर नाव म्हणजे जे काही बोलायचं ते रामालाच बोलते, कारण सर्वच राममय. हे भरताला सगळं जे भ्रम झालाय ते भ्रम विचारू लागले.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम प्रभू
रामचंद्र भगवान की जय.
आहेत का बाहेरगावचे?